नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांच्या हितासाठी नागपूर येथे मोठं आंदोलन उभं केलं होतं आणि शेवटी त्या आंदोलनाला यश देखील मिळालं. राज्य सरकारने 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता आनंदाचं वातावरण बघायला मिळत आहे. अशातच मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांवरती एक वादग्रस्त विधान केलं. त्यांनी हे वादग्रस्त विधान पंढरपूरच्या एका सभेमध्ये केलं. नेमकं ते काय बोलले, त्या विधानानंतर त्यांनी सावरासावर देखील केली. तर बघूया आपण त्यांनी ते काय विधान केलं. ते असे म्हणाले की शेतकरी काय करतो, सोसायटी उचलतो, कर्ज घेतो आणि कर्जबाजारी होतो, त्यानंतर पुन्हा कर्जमाफीची अपेक्षा करतो, असं वादग्रस्त विधान त्यांनी केलं. त्यानंतर त्यांनी सावरासावर देखील केली व ते पुढे असे म्हणाले की आमच्या महायुती सरकारनेच कर्जमाफी केलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना 100% शेतकऱ्यांना जे काही कर्ज आहे ते पूर्णपणे माफ होणार, असं बोलून त्यांनी आपल्या वादग्रस्त विधानाची पूर्णपणे सावरासावर देखील केली. त्यामुळे आता यावरती अजून कोणी काही प्रतिक्रिया दिली नाहीत. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी देखील अजून यावरती काही प्रतिक्रिया दिली नाहीत. राधाकृष्ण विखे पाटील यांनी नंतर उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यावरती देखील टीका केली. आता बघूया शेतकरी संघटनांकडून काही उत्तर येणं अपेक्षित आहे का, हे बघणं स्वाभाविक असेल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर नक्की करा.